गाव कारभार चालविताना ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहारात अनियमितता करणे, मालमत्ता अथवा निधीचा अपहार करणे, निधीचा दुरुपयोग करणे असले प्रकार उघडकीस झाल्यानंतर संबंधितांवर भ्रष्टाचार केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश असतानाही तालुक्यातील जायगाव येथील ग्रामपंचायतीत sarpanch व ग्रामसेवक यांच्या संगनमताने कुठलेही विकास कामे न करता खोट्या एजन्सीमार्फत न झालेल्या कामांचे बिले काढून चक्क 5 लाखाहून अधिक रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप पुराव्यांसह ग्रामस्थांनी केलाय. गावोगावी ग्रामपंचायतद्वारे शासकीय योजना राबवत असताना अनेक भ्रष्टाचाराचे प्रकार उघडकीस येत आहे. हे प्रकार गंभीर स्वरूपाचे असल्याने शासनाने आता फौजदारी कारवाई बरोबर अपहाराची पूर्ण रक्कम वसूल करण्याचे आदेश असताना तालुक्यातील जायगाव ग्रामपंचायतीत तेथील ग्रामस्थांनी मोठा भ्रष्टाचार उघड केला आहे. येथील sarpanch महिला असताना ग्रामपंचायतीचा सर्व कारभार त्यांचा मुलगा चालवत आहे. त्यांनी ग्रामसेवक यांना हाताशी धरून 15व्या वित्त आयोगाच्या सार्वजनिक विहीर दुरुस्त करण्यासाठी 1,20,000, मागासवर्गीय वस्तीवर सौरदीप बसवणे कामी 1 लाख रुपये, रस्ता मुर्मीकरण करणे कामी 1 लाख रुपये, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बाकडे बसवणे कामे 37,000 रुपये, भूमिगत गटार करणे यासाठी 1 लाख रुपये, वाड्या वस्त्यांवर सौरदीप बसवणे यासाठी 1,37,000 रुपये चक्क खोट्या एजन्सीकडून काम पूर्ण झाल्याचे दाखवून सर्व रक्कम संगमताने वाटून घेण्यात आली असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. त्याबाबत चौकशीसाठी पंचायत समितीकडून विस्तार अधिकारी आले असताना sarpanch, ग्रामसेवक यांची भीतीने गाळण उडाली. जर एखादे काम झालेच नाही तर दाखवणार काय असा प्रश्न उभा होताच. महिला ग्रामसेवक व महिला sarpanch यांनी ग्रामस्थांना फौजदारीची धमकी देत तेथून पळ काढला आणि मागील सत्ताधाऱ्यांनी विहिरीचे केलेले काम यांनी पुन्हा स्वतःच्या नवीन कामात दाखवण्याचा बालिश प्रयत्न केला. यामुळे या गंभीर प्रश्नाची दखल तात्काळ शासनाने घ्यावी अशी हार्तहाक येथील चंद्रकांत गीते, अतुल गीते, मंगेश गीते, इंदुमती गीते, किसन गीते, भाऊसाहेब केदार, खंडू दिघोळे, रोशन फड, सुरेश गीते, अमोल सानप, सोमनाथ गीते, निलेश जाधव, संतोष दिघोळे, ज्ञानेश्वर दिघोळे, नाना काकड, अवी गीते, अशोक गायकवाड, नितीन गीते, फकीर दिघोळे आदींनी केली आहे. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
मी जायगावचा चंद्रकांत गीते या गावचा नागरिक आहे. या गावच्या ग्रामपंचायतमध्ये एक महिन्यापूर्वी मला थोडी पुसटशी शंका आली का ह्या ग्रामपंचायतमध्ये थोडासा भ्रष्टाचाराचा वास येऊ राहिला आहे. त्या अनुषंगाने मग थोडंसं मी खोलामध्ये जाऊन थोडीशी चौकशी केली असता मग आमच्या असं निदर्शनात आलं का grampanchayat 15 युक्त आयोगाचे जी निधी आलेला आहे त्या निधीचं कुठचंही काम झालेलं नाही आहे. म्हणून आम्ही ग्रामपंचायतमध्ये विचारणा करायला गेलो तर ग्रामपंचायतमध्ये असं आम्हाला निदर्शन आणून दिलं की हे सगळे गावात तर कामं झालेले आहेत. मग गावामध्ये प्रत्यक्षाला भेटलो, सगळ्यांना भेटलो तर गावामध्ये कुठेही काम झालेलं नाही आहे. तर त्या अनुषंगाने मग आम्ही CO मॅडमकडे गेलो नाशिकला, त्यांच्याकडं अर्ज दिला. CO मॅडमनी डायरेक्ट BDOंना अर्ज दिला आणि BDOनी मग विस्तार अधिकारी आज इथे पाठवलेत चौकशीसाठी. मग आता विस्तार अधिकाऱ्यांचा तिथे चौकशी चालू आहे आतमध्ये आणि ग्रामसेवक मॅडम सांगतात आहे का आम्ही हे काम केलं आहे, ते काम केलं आहे, हे ते काम केलं आहे. तर कुठच्याही प्रकारचं या ह्याच्यात काम झालेलं नाही आहे. तर तरीही विस्तार अधिकाऱ्यांनी सखोल त्याचं चौकशी करून योग्य जो काही न्याय आहे तो जायगावला देण्यात यावा.
आज दिनांक 18/7/2023 आपल्या ग्रामपंचायतमध्ये BDO मार्फत विस्तार अधिकाऱ्यांची चौकशीसाठी नेमणूक करण्यात आलेली आणि ते आज जायगाव येथे आलेले. तरी मी जायगावचा एक ग्रामस्थ म्हणून, माझे नाव श्रीकृष्ण खंडेराव गीते या नात्याने, ग्रामस्थ या नात्याने मी आपल्याला एक छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जायगावमध्ये मागील 2 महिन्यात 15 वित्त आयोगातून अन्य निधीतून 5,94,000ची कामे दाखवण्यात आलेली, ऑनलाईन ती दिसतात. परंतु सद्यस्थितीत आज पावेतो एकही रुपयाचं काम गावात झालेलं नाही आणि काम न करता इतका निधी गेला कुठं हा संपूर्ण गावकऱ्यांना, नागरिकांना खूप मोठा यक्ष असा प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि यातून अतिशय सत्सद्विवेक बुद्धीने आपले जे विस्तार अधिकारी चौकशीला आले त्यांनी त्या यातून गावकऱ्यांना, नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशी मी गावकऱ्यांच्या वतीने त्यांना एक विनंती करतो. आणि यानंतर या चौकशीत कुठल्याही प्रकारची जर कसूर राहिली तर ग्रामस्थ हे उपोषणाला जाण्याच्या सुद्धा तयारीत आहे, याची बी प्रशासनाने दखल घ्यावी.
मी सविता मंगेश गीते, जायगाव grampanchayat सदस्य. आमची अशी आहे की या म्हणजे sarpanch ग्रामसेवक यांनी आतापर्यंत एकही काम न करण्यात आले नाही, तरी पण दाखवले की आम्ही काम केलेलं आहे. विहीर दुरुस्ती करणे हे झालेलीच नाही नसून सुद्धा त्यांनी सांगितले आम्ही दुरुस्त केले आहे.
बाकडे बसवले
कुठं बाकडेही बसवले नाही, कुठं रस्त्यावर मुरुम पण टाकलेला नाही. आणि हे जर निदर्शनात आले असेल तर मग आम्हाला त्यांनी दाखवून द्यावे की आम्ही हे काम केले आहे म्हणून.
भूमिगत गटारी
सौरदीप
सौरदीप पण ही बसलेले नाही. 2-3 वर्षापूर्वी ते जुन्या काळातले ते आले होते तेच बसवलेले, पण त्यांनी आता एकही नवीन बसवलेला नाही.
गटारीचे कामं 2 वर्ष
गटार हे दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टदाराकडून झालेलं आहे आणि त्यांनी ते दाखवलं का आम्ही केलंय म्हणून,
एक वर्षापूर्वी झालेलं.
पण ते दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टदाराकडून केलेलं आहे ना, ते ग्रामपंचायतीचा त्याच्यात काही संबंध नाही, तरी पण ते पंचायती ते ग्रामपंचायततर्फे झालेले असं ते दाखवत आहे.
तरी पंचायत.
मी अतुल चंद्रकांत गीते, जायगाव grampanchayat सदस्य. आज इथे grampanchayat कार्यालयामध्ये 15 वित्त आयोगाखाली झालेल्या कामांच्या चौकशी संदर्भात विस्तार अधिकारी यांना अर्ज करून बोलावण्यात आलं होतं आणि त्या याच्यामध्ये sarpanch आणि ग्रामसेवक यांना बी विनंती करण्यात आली होती का त्यांनी त्यांचे कामं कुठं केले हे रीतसररित्या जबाब देणे व स्थळ पंचनामा करणे. असे असताना विस्तार अधिकारी हे यांचं काम करीत असताना कुठल्याही प्रकारची कामं यांनी केलेले नाही आहे. भ्रष्टाचार करून गावाची दिशाभूल करून सगळे पैसे लाटले आहे आणि शेवट पोलीस स्टेशनची दादागिरी दाखवून, कंप्लेंट दाखवून आम्ही लेडीज आहे, आमच्यावर अत्याचार होतोय असं बहाणे करून आणि कुठल्याच याला सामोरं न जाता निर्णयाला का आम्ही काय केलं या पैशांचं या कुठलाच पुरावा न देता आणि जबाब न देता आज इथून त्यांनी पलायन केलं आणि ते निघून गेल्या. आम्ही पोलीस कंप्लेंट करतो, आम्ही असं करतो. आज आम्ही ग्रामस्थ आणि यांच्यामार्फत मी सदस्य, दोन लेडीज महिला सदस्य यांच्या वतीने मी आज हे सांगतो का यांनी जे एकही काम न करता पूर्णचे पूर्ण पैसे गाळा केलेले आहे आणि इथं बेबनाव करून आणि आमच्या खोट्या कंप्लेंट आणि पोलीस स्टेशनला जाऊन असं करू तसं करू आणि या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. आणि या सगळ्या गोष्टीला आम्हाला आमच्या वरिष्ठ पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी, BDO साहेब असतील, विस्तार अधिकारी असेल किंवा अजून याच्यामध्ये जे कोणी आम्हाला मदत करणार असतील तर यांनी आम्हाला तात्काळ मदत करून या गोष्टीचा न्यायनिवाडा करणे याबाबत मी प्रशासनाला विनंती करतो. अन्यथा आम्ही या गावकरी सगळे उपोषणाला पंचायत समितीसमोर येऊन उद्याच आम्ही या उपोषणाला बसणार आहे. याचा जर व्यवस्थित जर हे नाही झालं तर.